नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथील संजय बरकडे यांच्याकडे आलेलो आहे. विशेष म्हणजे ते Vithoba Biroba हे देवाचे मानकरी आहेत आणि Vithoba Biroba हे देवाची यात्रा, त्याचबरोबर या देवाचा इतिहास आणि या देवाची वेगळेपण काय आहे हे आपण संजय बरकडे यांच्याकडून खास जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या आणि लाखो भाविकांचे एक श्रद्धास्थान असलेल्या Vithoba Biroba या देवाची यात्रा कोणत्या महिन्यात भरते आणि कोणकोणते कार्यक्रम या यात्रेनिमित्त आयोजित केले जातात?
हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत Vithoba Biroba या देवस्थानाची यात्रा मार्च 15-16 3024 या रोजी भरते. याचे 15 तारखेला छबिना निघतो, परड्याचा कार्यक्रम असतो आणि 16 तारखेला बकऱ्याचा कार्यक्रम असतो. गजनृत्य वगैरे सगळं 16 तारखेला असतं. म्हणजे 15ला संध्याकाळपासून 16पर्यंत गजनृत्य तालुक्यातील खटाव मान तालुक्यातील सर्व गजनृत्य तिथे येतात.
आत्ताच तुम्ही 2 दिवस यात्रा भरते आणि कार्यक्रम सांगितलेले आहेत, पण अजून एक प्रश्न पडतो की Vithoba Biroba हे तुमचा देव आहे, ते कुठून आला आहे सिद्धेश्वर कुरवलीमध्ये?
हा देव पट्टण कोडोली कोल्हापूर, तिथून बोरगावमध्ये आला. बोरगाव ते सातारा कोडोली, सातारा कोडोलीतनं सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी आला आणि तिथून टाकेवाडीला गेला.
अशी ही भ्रमती किंवा असा प्रवास झाला.
असा प्रवास हा Vithoba Biroba देवस्थानाचा प्रवास झालेला आहे.
आत्ताच तुम्ही देवाचा प्रवास कसा झाला हे सांगितलेलं आहे, पण आपलं जी यात्रा आहे हजारो भाविकांचे येत असतात यात्रेला दर्शनासाठी, पण एक काय वेगळंपण आहे तुमच्या यात्रेचं?
ही यात्रा अशी आहे, 15ला परड्याचा कार्यक्रम असतो. परड्याचा कार्यक्रम असल्यानंतर हिरवे आणि कोकरे, हिरव्यांची भन कोकऱ्यांच्यात दिलेली होती. कोकऱ्यांच्यात दिलेली असल्यामुळे तर भावानं बहिणीला विचारलं की तुला काय पाहिजे, तर बहिणीनं काय सांगितलं की हा दगड जे आहे शेंदूर लावलेला हा दगड मला पाहिजे. मग ती भावानं बहिणीला ती दगड दिला.
शेंदूर लावलेला दगड दिल्यानंतर तो दगड त्या बहिणीनं एक बांधावरती ठेवला. अन्याय व्यक्तीनं कोणीतरी येऊन तो दगड डोहात टाकून दिला. टाकून दिल्यानंतर ती माहिती झाल्यानंतर ती दगड हुडकायला त्या डोहामध्ये एक माणूस गेला. तर तो माणूस 7 दिवसानंतर ती दगड घेऊन बाहेर आला. दगड घेऊन बाहेर आल्यानंतर 7 दिवसानंतर दगड घेऊन बाहेर आल्यानंतर त्याच्यामुळं सातवीला परड्या याचा अर्थ की ती दगड 7 दिवसानं तो माणूस बाहेर घेऊन आल्यानंतर त्याच्यासाठी ती सातवीला परड्या असं त्याचं मूळ स्वरूप आलेलं आहे.
आहे. म्हणजे हे एक वेगळं पण तुमचं या यात्रेचं पाहावयास मिळतं.
पाहावयास मिळतं.
आत्ताच तुम्ही 7 परड्यांचा इतिहास सांगितलेला आहे, पण अजून काही असं वेगळं पण आहे का की जे भाविकांना आपल्याकडे पाहावयास मिळतं ते?
15 तारखेला सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान पालखी निघते. पालखी निघते ती येरळा नदीच्या पात्रात 1-1.5 वाजेपर्यंत पोचते. पोचल्यानंतर तिथं रामहरी हे मानकरी भाकणूक सांगत असतात. तर त्या भाकणुकीसाठी ऐकण्यासाठी भाविकांची भरपूर गर्दी होते. 1000-2000 भाविक असतील ऐकण्यासाठी, भाकणूक ऐकण्यासाठी. असे एक ते Vithoba Birobaच्या देवस्थानाचे वेगळं स्वरूप आहे. ही भाकणूक दोन्ही दिवशी होते. दिवसा 1-1.5 2च्या दरम्यान होते, संध्याकाळी रात्रीची होते. ही 2 वेळा भाकणूक होते.
म्हणजे यात्रेच्या दोन्ही दिवशी भाकणुकीचा कार्यक्रम
होत असतो. या यात्रेसाठी सर्व भाविकांनी येण्यासाठी सर्व मानकरी व माझे बरकडे परिवारातर्फे सर्व येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मान खटाव असे या दोन्ही तालुक्यात एकमेव यात्रा भरते आणि मोठी यात्रा भरते ते म्हणजे Vithoba Biroba या देवाची. 15-16 मार्च 2024 रोजी ही मोठी यात्रा भरत असते. खरं तर मान खटावसह वेगवेगळ्या तालुक्यातून भाविक या यात्रेस येत असतात आणि भाकणुकीचा जो लोक ऐकत असतात, वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम पाहण्यास येत असतात, त्याचबरोबर त्या कार्यक्रमाचा लाभही भाविक घेत असतात. सर्व मानकरी सिद्धेश्वर कुरोली ग्रामस्थ आणि बरकडे परिवार यांच्या वतीनं यात्रेकरूस येणाऱ्या भाविकांचे मनापासून हार्दिक स्वागत.